नमस्कार यूट्यूब फॅमिली, मराठी सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर बघा, मी तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन आलेली आहे. ती अपडेट अशी आहे की जो काही बारावा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, तर तो केव्हा जमा होणार आहे त्याविषयी मी तुम्हाला अपडेट सांगणार आहे. तर तुम्ही ती बघा. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर आपण सुरुवात करूया. बघा, आताचं जर म्हणजे अपडेट सांगायची झाली तर तुम्हाला माहितीच आहे की मागचा जो हप्ता आला होता तो आपल्याला केव्हा आला होता. तर माहितीच आहे तुम्हाला की मागच्या महिन्यामध्ये आपल्याला जून महिन्यामध्ये दोन तारखेला आपल्याला अकरावा हप्ता सॉरी हां अकरावा हप्ता आला होता. ठीक आहे, तर बघा, आणि हा जो बारावा हप्ता आहे तर तो हा तो पण हप्ता आपल्या दोन तीन किंवा पाच सहा दिवसामध्ये आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर काळजी करण्याची काही गरज नाही आहे. सगळ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की सगळ्यांना काळजी करण्याची काही गरज नाही आहे. आपले जे काही हक्काचे पैसे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये हो येणार आहेत आणि ते नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. कारण की बघा, आतापर्यंत जे काही हप्ते आलेले ते खूप तर खूप दोन तीन चार पाच तारखेपर्यंतच मिळालेले आहे. आतापर्यंत जे काही हप्ते आपल्याला मिळालेले आहे, ठीक आहे. तर तुम्हाला एवढं सांगणार आहे की चिंता करण्याची गरज नाही आहे. तो आपले जे म्हणजे लाडकी बहिणीचे जे काही पैसे येणार आहेत तर ते चार पाच किंवा दोन तीन चार पाच तारखेपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. खूप तर खूप तुम्हाला पाच सहा दिवस फक्त वाट बघायची आहे आणि मग त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे वितरित होणार आहे. आणि तसंच की जो काही निधी आहे चार कोटीचा, तो निधीसुद्धा जमा केलेला आहे. तर निधी जमा केल्याच्या नंतर लवकरच आपल्या अकाउंटमध्ये पैसे येत असतात. तर बघा, अजून अजून अशी बातमी आहे की बघा, जर का तुम्ही म्हणजे ज्या कोणी महिलांनी बहिणींनी फॉर्म भरलेले नसेल, ठीक आहे, फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर भरू शकता. कारण की कोणी म्हणते की वेबसाईट चालू झाली आहे, नाही झाली आहे, ठीक आहे, तुम्ही एकदा जाऊन बघू शकता की वेबसाईट चालू झाली की नाही. आणि तसंच मी एक व्हिडिओसुद्धा टाकणार आहे की लाडकी बहीण योजनेची वेबसाईट चालू झाली की नाही झाली म्हणून. तर तरी पण तुम्ही ऑनलाईन जाऊन चेक करू शकता, म्हणजे नेट कॅफेमध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि तसंच आहे की बघा, तुमचं जे काही खातं आहे, ठीक आहे, ज्यांचं एस बी आयमध्ये खातं असेल त्यांना लवकरात लवकर हप्ता जमा होत असतो, ठीक आहे, एस बी आयमध्ये अकाउंट असणाऱ्यांना. आणि दुसरी बात अशी आहे की ज्यांना आतापर्यंत जे एवढे हप्ते आलेले त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आतापर्यंत किती लाडके बहिणीचे हप्ते मिळालेले आहे, ठीक आहे. आणि ज्यांना मिळालेले नाही त्यांनी सुद्धा मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला किती हप्ते आतापर्यंत मिळाले आणि नाही आणि आतापर्यंत किती नाही मिळाले. तर जेणेकरून जे काही म्हणजे मला सुद्धा तुमची अपडेट मिळेल आणि मी तुमच्यापर्यंत जे काही अपडेट आहे हप्त्यांची, तुम्हाला पैसे केव्हा मिळतील मिळतील त्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकते.
तर बघा आता तसंच आहे की बघा आता आतापर्यंत जर सांगायचं झालंच तर ठीक आहे, जर आतापर्यंत जर सांगायचं झालं तर निदान नाही म्हणून अकरा हप्ते आपल्याला सगळ्यांना मिळालेले आहे लाडकी बहिणीचे. आणि येणारा जो हप्ता आहे बारावा हप्ता, तर तो नक्कीच तुमच्या चार पाच दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाणार आहे. आणि तसंच आहे की जेव्हा पण तुमच्या अकाउंटला हप्ता येईल तेव्हा मी नक्कीच कुणाच्याही किंवा माझ्यासुद्धा अकाउंटला माझा हप्ता आला तर मी नक्कीच टाकल आणि एक व्हिडिओ टाकल की हो पैसे जमा झालेले आहेत, मग ठीक आहे तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचून जाईल. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही माझा व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तसंच जे काही नवीन नवीन अपडेट आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण की बघा आतापर्यंत खूप सारे व्हिडिओ बघितले मी, ठीक आहे, आतापर्यंत खूप सारे व्हिडिओ बघितले, त्यामध्ये सगळेच म्हणजे जेंट्स, ठीक आहे, मेल येतं होतं, ते सगळेजणच सांगताय की लाडक्या बहिणीच्या हप्त्याविषयी, लाडक्या बहिणीच्या. तर या यूट्यूब चॅनलवर अशी एकही महिला नाही आहे की जी म्हणजे लाडक्या बहिणीविषयी अपडेट सांगते, ठीक आहे. तर मग मला कुठेतरी वाटलं की आपण तरी चालू करावं, म्हणजे कसं आपल्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकेल, म्हणून मी हा व्हिडिओ टाकते. तर लाडक्या बहिणीसाठी खुश खबर आहे, पाच सहा दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला जे काही तुमचे दीड हजार रुपये ते जमा होतील. आणि तसंच आहे की तुम्ही वारंवार वारंवार यूट्यूबवर व्हिडिओ बघत असता की केव्हा येईल केव्हा येईल केव्हा येईल, ते पण ते सांगत असता की आज येईल उद्या येईल जेव्हा येईल तेव्हा येईल, ठीक आहे, जेव्हा येईल तेव्हा येईल. पण तुम्हाला उगाच ते यूट्यूबवर जाऊन सर्च करत बसा वगैरे वगैरे, खूप सारे ते सांगतात की आज येईल उद्या येईल, फिक्स तारीख कोणी सांगत नाही, ठीक आहे. तर फिक्स तारीख कुणाला माहीतही नसते, म्हणून मी जे म्हणते ते काय आहे माहिती का, जेव्हा येईल तेव्हा तुम्ही म्हणजे कळूनच जाईल ना की हप्ता आलाय. कुणालाही हप्ता जरी आला तर ते काय शांत थोडी बसता, ते तर बोलताच की मला हप्ता आलाय मला हप्ता आलाय म्हणून. तर तुम्ही चिंता न करता जेव्हा हप्ता येईल तेव्हा येईल, चार पाच दिवसामध्ये जमा होणारच आहे. आणि जर जमा झाला तर नक्कीच मी अपडेट तुम्हाला सांगेल आणि एक व्हिडिओ बनवेन. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.